महादेवाचा जन्म कसा झाला आणि काय आहे रहस्य? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भगवान शिवाच्या जन्माची अद्भुत कथा. ही कथा आपल्याला परमेश्वराच्या महानतेचा अनुभव देईल. चला तर मग कथा सुरू करूया. सृष्टीच्या आरंभी काहीच नव्हते, फक्त अंधकार आणि शांती होती. या रिकाम्या शून्यात आदिशक्ती माता पार्वतीने आपल्या इच्छेने एक तेजोमय ज्योतिर्लिंग निर्माण केले. हे ज्योतिर्लिंग म्हणजेच भगवान शिव. माता पार्वतीने त्यांच्या तेजातून भगवान शिवाचा जन्म घडवून आणला. त्यांना महादेव म्हटले गेले. भगवान शिव यांना आदियोगी देखील म्हटले जाते. ते पहिले योगी होते ज्यांनी योग आणि ज्ञान शिकवले. बोले त्यांचे अस्तित्व हे तप, ज्ञान आणि करुणेचे प्रतीक आहे. काही पुराणांमध्ये असे सांगितले जाते की भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ आहे यावर वाद झाला. तेव्हा भगवान शिव एका तेजस्वी अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. या अग्निस्तंभाचा शेवट कुठे आहे हे दोघांनाही समजले नाही.
भगवान विष्णूने वर व खाली शोध घेतला.
भगवान ब्रह्माने वर, पण दोघांनाही त्या अग्निस्तंभाचा शेवट सापडलाच नाही. शेवटी त्यांनी आपल्या अहंकाराचा त्याग केला आणि भगवान शिवांना नम्रतेने वंदन केले. भगवान शिव हे त्रिमूर्तीपैकी एक आहे. ब्रह्मा सृष्टीचे निर्माणकर्ता, विष्णू पालनकर्ता आणि शिव संहारकर्ता. परंतु शिव हे केवळ संहारकर्ताच नाहीत, तर ते पालन आणि मोक्षाचे प्रतीक देखील आहे. त्यांच्या मस्तकावर गंगा, कपाळावर चंद्र आणि त्यांच्या गळ्यात नाग आहे. हे त्यांच्या अद्वितीयतेचे प्रतीक आहे. भगवान शिवांचा जन्म हा फक्त शरीराचा जन्म नव्हता, तर तो एका तत्वज्ञान आहे. तो ज्ञान, योग आणि अनंत ज्ञानाचे प्रतीक आहे. भगवान शिव हे केवळ देव नाहीत, तर ते परमसत्याचे आणि शांतीचे प्रतीक आहेत. तर मित्रांनो, ही होती भगवान शिवाच्या जन्माची अद्भुत कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा आणखी अद्भुत कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद
आणि हर हर महादेव.